श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीचा उपवास कधी सोडावा, नेमकी तारीख, शुभ वेळ आणि पद्धत जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात शारदीय नवरात्र असेल. या नवरात्रात उपवास सोडण्याची पारणाची योग्य वेळ कोणती याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. हिंदू धर्मात उपवास सोडणे आवश्यक मानले जाते आणि तसे केल्यानंतरच तुमचा उपवास पूर्ण मानला जातो. शारदीय नवरात्रीत तुम्ही तुमचा उपवास कधी सोडू शकता ते जाणून घेऊया. अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उपवास केला जातो. यावर्षी तृतीया दोन दिवस असल्यामुळे नवरात्र दहा दिवसांची आहे. या काळात देवी दुर्गा व तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि उपवास धरला जातो. याच वेळी घटस्थापना देखील केली जाते. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात शारदीय नवरात्र असेल. या नवरात्र उपवास सोडण्याची पाळण्याची योग्य वेळ कोणती याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. हिंदू धर्मात उपवास सोडणे आवश्यक मानले जाते आणि तसे केल्यानंतरच तुमचा उपवास पूर्ण मानला जातो. शारदीय नवरात्रीत तुम्ही तुमचा उपवास कधी सोडू शकता ते जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा? अथ नवरात्र पारण निर्णय साच दशम्या कार्या. याचा अर्थ असा की नवरात्राचा उपवास नवमी संपल्यानंतर आणि दशमी सुरू झाल्यावर सोडावा. म्हणजेच नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतर दहाव्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडणे सर्वोत्तम मानले जाते. म्हणून नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतरच उपवास सोडावा. ही परंपरा निर्णय सिंधू सारख्या धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे. उपवास पूर्ण पूर्ण मानण्यासाठी नवमीपर्यंत उपवास करणं गरजेचं आहे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणं हे सर्वात शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही दोन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा पंधरा नंतर कधीही उपवास सोडू शकता. शारदीय नवरात्री अष्टमी उपवासाची वेळ. जर तुम्हाला अष्टमी तिथीला मुलींची पूजा केल्यानंतर उपवास सोडायचा असेल तर आज अष्टमी तिथीच्या संध्याकाळी सहा सहापर्यंत असणार आहे. त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. महानवमी दोन हजार पंचवीस उपवास वेळ. जर तुम्हाला महानवमीचा उपवास सोडायचा असेल तर नवमी तिथीच्या तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा सहा वाजता सुरू होईल आणि एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता.
नवरात्रीचा उपवास कसा सोडायचा? जर तुम्ही अष्टमी, नवमी किंवा दशमीला उपवास सोडत असाल तर त्या दिवशी देवी दुर्गा आणि दी तिच्या रूपांची नीट पूजा करून नकळत झालेल्या चुकांसाठी माफी मागायची आणि त्यानंतर भात खाऊन उपवास सोडावा. मग तुम्ही प्रसादातली खीर, हलवा, पुरी वगैरे खाऊ शकता. पण लक्षात ठेवा की उपवास लसूण कांदा खाऊन सोडू नका. उपवास फक्त देवी मातेला अर्पण केलेल्या प्रसादानेच सोडावा. अशा प्रकारे आपण पाहिलंच की नवरात्रीचा उपवास कधी सोडावा, नेमकी तारीख काय, शुभ वेळ को कोणती आणि पद्धत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.